गच्च भरून मच्छी घेतलेली सकाळी सकाळी. आता जाऊन मच्छी भाऊ माझा तळणार आहे, मी नाही तळणार आहे. मला काय मच्छी बनवता तळता येत नाहीये. तर खूप सारी अशी मच्छी घेतलेली आहे आणि माझ्या लाईफमध्ये मी एवढं मच्छी मार्केट मोठं फर्स्ट टाइम बघितलेलं आहे. सकाळी सकाळी आलेली मच्छी मार्केटला तुम्ही नक्की या, खूप स्वस्त मच्छी भेटते. खूप मोठे मोठे लिलाव होतात इथं मच्छीचे. तर चला जाऊया आता आपण घरी. शकता मित्रांनो, ती गर्दी आहे मच्छी मार्केटला सकाळी सकाळी आणि ताजी मासे आहेत. त्यांना थांबून घेतले मी इथे, पाहू शकता किती गर्दी आहे इथे. हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज चाललेले आहे मी मालाडला मच्छी मार्केटला. तर चला तुम्हाला दाखवते मालाडचं मच्छी मार्केट, कशी मच्छी भेटते ते. चला जाऊया. सकाळी सकाळी थोडी थोडी थंडी आहे. चला आपल्याला आता इथून रिक्षा पकडायची. आम्ही आलो होतो आता मालाड स्टेशनला. शकता इथे सकाळी सकाळी मच्छीच्या गाड्या आलेल्या आहेत. ट्रेची ट्रे मच्छी. कोणता मासा आहे? शकता मार्केटमध्ये मच्छी घेण्यासाठी किती गर्दी आहे. या बोंबील दे. पाहू शकता ही गर्दी मच्छी मार्केटला. आणि हा कोणता आहे? महा मला माशांचे प्रकार तर माहित नाही मित्रांनो, काय नाव आहेत ते.
दोनशे रुपयाचे बारा.
पाहू शकता मच्छी मार्केटला सकाळी सकाळी गर्दी आहे.
डोमी. हे कैसा आहे सुरमा? सुरमा आहे ना? एक घेऊया ना त्यात.
मित्रांनो, इथे सकाळी सकाळी मच्छीचा लिलाव चाललाय. पाचशेला एक, तीनशेला कमी जास्त करून देत आहे.
साबरमती.
ते त्याच्यावर नको जाऊ, कडक आहेत नुसते.
दोन. काय करूया? दे भाई.
बघू शकता मित्रांनो, ती गर्दी आहे मच्छी मार्केटला सकाळी सकाळी आणि ताजी मासे आहेत. मित्रांनो, आपले मासे घेऊन झालेले आहेत, तर तिथे मासे कटिंग करायला घेऊन गेलेले आहेत इकडच्या साईडला. तो परत थांबलेली मी इकडे, त्यांना थांबून घेतले मी इथे. पाहू शकता किती गर्दी आहे इथे. मी फर्स्ट टाइम मच्छी मार्केटला आलेली आहे आणि एवढे मोठे मोठे मासे बघून खूपच हे झालेले. पाहू शकता किती गर्दी, मासे पाहू शकता पाठीमागे माझ्या.
चला चला चला. याला काय करायला लागतं माहिती आहे का?
पाहू शकता मित्रांनो,
याच्यावरती गरम जाड वस्तू.
शकता खूप गर्दी आहे आणि नक्की तुम्ही इथे आलात तर अरे इथे माशाचे प्रकार आहेत, पाहू शकता. मला तर नाव काय माहिती, हा केवढा मोठा मासा आहे पाहू शकता. कोणता मासा आहे हा?
चला, आपली मच्छी झालेली घेऊन. मी गच्च भरून मच्छी घेतलेली सकाळी सकाळी. आता जाऊन मच्छी भाऊ माझा तळणार आहे, मी नाही तळणार आहे. मला काय मच्छी बनवता तळता येत नाहीये. तर खूप सारी अशी मच्छी घेतलेली आहे आणि माझ्या लाईफमध्ये मी एवढं मच्छी मार्केट मोठं फर्स्ट टाइम बघितलेलं आहे. सकाळी सकाळी आलेली मच्छी मार्केटला तुम्ही नक्की या, खूप स्वस्त मच्छी भेटते. खूप मोठे मोठे लिलाव होतात इथं मच्छीचे. तर चला जाऊया आता आपण घरी. पाहू शकता इथे लोकांनी विकण्यासाठी मच्छी घेतलेली खूप सारी आणि चाललेली आहेत विकायला. मित्रांनो, आता मासे घेऊन चाललेले आहेत, आता चाललेले आहेत आम्ही घरी. तर माझा ब्लॉग इथे स्टॉप करते. Tata, bye bye.